आनंद मामा रणखांब व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण होत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा.
असं थोडं साईडला पूजा करताना काढतो फोटो. सागर दोन मिनिट थोडं साईडला असं. अजून घेतो. बस बस बस, ठेवा जागा नाही.
सरक सागर
सागर मध्ये कसं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
थोडं पुढे दादा, फोटो निघा ना गेला या पुढं.
भीमा गाव भीमा गाव शौर्य दिनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
घटनेत कसं घडलं होतं आणि काय केलं पाहिजे आणि आपण काय झालं त्याचं सर्वस्वी अरे काय गरज नाही. असा अभ्यास पूर्ण करून आपण आपल्या पुढच्या पिढीला देखील हे वारसा काय आहे, काय झालेलं होतं, म्हणजे असा शौर्य असलेलं जे काही वारसा आहे आपण आपल्या पुढच्या पिढीला देखील सांगितलं पाहिजे. आणि हे काम तुम्ही करताय, चांगलं आहे. भीमा कोरेगावच्या आठवणी धाराशिव सारख्या ठिकाणी जिवंत ठेवलेले आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहे.